नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण इथे पोलीस आयुक्तालय म्हणजेच अमरावती शहर चालक पोलीस शिपाई भरतीचा म्हणजे दोन हजार एकोणीसची ही पेपर होते, पण लेखी परीक्षा जी होती तर ती चार दहा दोन हजार एकवीस रोजी झाली होती. तर हा जो चालक पोलीस शिपाई भरती होती अमरावती शहरची दोन हजार एकवीस साली झालेली परीक्षा, तर त्याचा आज आपण इथे पेपर पाहणार आहोत संपूर्ण स्पष्टीकरणासहित. तर त्याचा या पेपरचा आज आपण इथे पार्ट वन पाहणार आहोत, ज्यामध्ये सुरुवातीचे आपण पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहू त्याच्या या आपल्या अमरावती चालक पोलीस शिपाई भरतीच्या पेपरमधील पार्ट वनमधील प्रश्न पहिला. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर हा सेट बीचा पेपर होता. तर इथे एकूण शंभर प्रश्न शंभर मार्कासाठी इथे दिलेला आहे. तर आपण आता डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. तर आता प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेलं आहे इथे, तर पुढील शब्दासाठी योग्य अर्थाचा शब्दसमूह निवडा. तर आता इथे काय दिलेलं आहे शब्द नियतकालिक. आता नियतकालिकला आपण काय म्हणतो, तर ऑप्शन दिलेत एक वर्षाने प्रसिद्ध होणारे, प्रत्येक दिवशी प्रसिद्ध होणारे आणि ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे आणि प्रत्येक महिन्याने प्रसिद्ध होणारे. तर नियतकालिक जे असते तर त्याला कोणताही कालावधी नसतो, तर ते काहीतरी ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे असते, म्हणून त्याला नियतकालिक हे म्हटलेले असते. आता एक वर्षाने प्रसिद्ध होते त्याला आपण वार्षिक म्हणतो. प्रत्येक दिवशी जे आपलं असतं तर त्याला दैनिक वृत्तपत्र म्हणतो आपण, आणि प्रत्येक महिन्याने जे प्रसिद्ध होतं त्याला आपण मासिक म्हणतो, आणि पंधरा दिवसांनी जे प्रसिद्ध होत असतं त्याला आपण पाक्षिक म्हणतो. पण इथे काय विचारलं, नियतकालिक विचारलेलं आहे, जे की ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे असते, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, खालीलपैकी उद्गारवाचक चिन्ह कोणते? तर आता इथे ए मध्ये प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, इथे पूर्णविराम दिलेला आहे, इथे स्वल्पविराम दिलेला आहे आणि डी मध्ये तुम्हाला दिसते इथे उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीन काय दिलेला आहे इथे, खालील पिलूदर्शक चुकीची जोडी आपल्याला इथे ओळखायची आहे. तर आता प्राणी आणि त्यांची पिल्ले यांची आता इथे चुकीची जोडी ओळखायची आहे. तर मोराचे काय असतं, पिल्लू असतं, सिंहाचा काय असतो, छावा असतो, म्हशीचे रेडको असते, पण मेंढीचे इथे करडू दिलेलं आहे. तर मेंढीचं काय असतं, करडू नसतं, तर ते काय असतं, कोकरू असतं. म्हणून इथे चुकीची जोडी काय असणार आहे, तर ऑप्शन डी मेंढीचे काय असतं, कोकरू असतं, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, चुकीची जोडी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चार. तर काय दिलं यामध्ये, खालील शब्दांसाठी योग्य पर्याय निवडा.
म्हणजे इथे काय दिले, जसे बांबूचे बेट तसे भाकरीची काय असते. तर आता भाकरीची काय असते, तर भाकऱ्यांची आपण काय म्हणतो, चवड. भाकरी किंवा चपातीची काय असते, चवड असते. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. जसे बांबूचे बेट असते तसे भाकरींची चवड असते. ऑप्शन सी आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच काय दिलेला आहे ते, क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात. तर वर दिलेल्या अर्थावरून योग्य म्हण आपल्याला ओळखायची आहे. तर ऑप्शन दिलेले आहेत, गाढवाला गुळाची चव काय, कोल्ह्याला द्राक्षे आंबट, कोल्हा काकडीला राजी की अडला हरी गाढवाचे पायधरी. तर इथे काय दिले, क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात. तर त्याच्यासाठी म्हण काय असते, तर कोल्हा काकडीला राजी ही त्याच्याशी म्हणजे अर्थावरून त्याच्या म्हण तयार होते. कोल्हा काकडीला राजी म्हणजे क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना लगेच भाळतात. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा काय दिले इथे, खालील प्रश्नातील वचन बदलानुसार चुकीची जोडी असणारा पर्याय निवडा. तर आता चुकीची जोडी असणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर आता ग्रंथ, ग्रंथचं अनेक वचन काय असतं, ग्रंथच असतं, म्हणजे एक ग्रंथ अनेक ग्रंथ असतात. पोथीचं काय असतं, एक पोथी अनेक काय असतं, पोथ्या, मग हे देखील बरोबर आहे. साल, एक साल असेल अनेक काय असतात, साली, हे देखील बरोबर आहे. आणि माहितीचं काय असतं, माहितीचं माहितीच राहत असतं, माहित्या होत नसतं. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते चुकीचं असणार आहे. वचन बदलानुसार चुकी जोडी काय असणार आहे, तर ऑप्शन डी माहिती माहित्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात काय दिलेला आहे ते, पुढे दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. तर आता इथे काय दिले वाक्य, खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. तर आता इथे बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या म्हणजे हे कसं आहे, भूतकाळातील तुम्हाला वाक्य दिसत आहे, पण नेमका कोणता भूतकाळ आहे ते आपण सांगू शकत नाही, कारण खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या म्हणजे हे कसं आहे तर ते भूतकाळातील आहे आपण असं म्हणू शकतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ काय दिलेला आहे इथे, योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी निवडा. तर आता इथे चार जोड्या दिलेल्या आहेत. तर नवा कोरा ही कशा समानार्थी जोडी आहे, त्याप्रमाणे जुना पुराणा हे देखील समानार्थी जोडी आहे, थट्टा मस्करी हे देखील समानार्थी आहे, पण नफा तोटा ही काय आहे तर विरुद्धार्थी जोडी आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, योग्य विरुद्धार्थी जोडी ऑप्शन डी नफा तोटा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, पुढील शब्दकोड्यासाठी दिलेल्या कोणत्या पर्यायी गटातील सर्व अक्षरांचा उपयोग रिकाम्या जागी करून अर्थपूर्ण उभे शब्द तयार होतील. तर आता इथे आपल्याला अर्थपूर्ण ह्या रिकाम्यामध्ये शब्द भरायचे आहेत तर दिलेल्या पर्यायामधून. तर आता इथे पर्यायामध्ये तुम्ही जर पाहिलं तर घाण, आता ऑप्शन एकमध्ये घाण, आता हे न न कसं पाहिजे, इथे न न जो आहे तर तो बाणाचा पाहिजे, म्हणून हे ए तर कट होतं. आता जिथे जिथे न आहे तर ते कटच होणार, कारण तिथे न न बाणाचाच पाहिजे, हे देखील कट होतं. राहतं काय ऑप्शन बी, म्हणजे ते ऑप्शन बी प्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर पहिल्यांदा शब्द काय तयार होतो, घास, इथे घास, त्यानंतर घात, घात एक तयार होतो, त्यानंतर घाम, त्यानंतर घार आणि शेवटी घा न, घाव व असा शब्द तयार होतो. म्हणजे हे ऑप्शन बी मध्ये जे दिले तर ते योग्य शब्द तिथे बसणार आहेत, म्हणजे त्यानुसारच अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दहा, योग्य शब्द वापरून म्हण पूर्ण करा. तर आता इथे काय दिलंय, हलवायाच्या घरावर. तर आता हलवायाच्या घरावर आपण काय म्हणतो, तुळशी पत्र म्हणतो, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. म्हण काय असेल, हलवायाच्या घरावर तुळशी पत्र. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, दिलेल्या पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय निवडायचा आहे. तर आता इथे नाम नसणारा विचारलेला आहे, तर वरीलपैकी नाम कोणकोणते शब्द आहेत, तर समुद्र हे विशेष नाम आहे, मासा एक नाम आहे, मीठ एक नाम आहे, पण खारट काय आहे तर ही एक प्रकारची चव आहे, म्हणजे हे नाम नाही तर हे विशेषण आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर नाम नसणारा पर्याय ऑप्शन डी खारट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, काय दिलेला आहे, खालील शब्दांपैकी नपुसकलिंगी शब्द कोणता आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर आता इथे ती वीज म्हणजे ही कशी झाली, तर ती वीज ही म्हणजे स्त्रीलिंगी झाली, तर म्हणजे सफाई. आता सफाई कसा शब्द आहे, ती सफाई म्हणतो आपण. परत आता ते शरीर म्हणतो, म्हणजे हे ते शरीर जे आहे तर हे नपुसकलिंगी होणार आहे, त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. आणि ती काळजी म्हणतो म्हणजे हे स्त्रीलिंगी असेल, म्हणजे ऑप्शन सी जे आहे तर ते नपुसकलिंगी शब्द आहे, कोणता, शरीर, तो नपुसकलिंगी असेल, म्हणजे ते शरीर आपण म्हणतो. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ आणि त्याची ॲन्सर की म्हणजे हे जर तुम्हाला फ्रीमध्ये हवे असेल तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, तिथे तुम्ही हे जॉईन करून याची पी डी एफ मिळवू शकता. तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. तर शिबिर, शारीरिक, क्रीडा आणि अखंडित, तर यापैकी आपला शुद्ध शब्द निवडायचा आहे. तर कोणता शुद्ध शब्द आहे, तर ऑप्शन एक मध्येच दिलेला आहे शिबिर, तर हेच देखील हेच शब्द आहे तर तो योग्य अर्थाचा असेल, कारण इथे शारीरिक पहिलं जे री आहे तर त्याला दुसरी वेलांटी हवी होती, म्हणून हे चुकीचं असतं. अखंडितला इथे डीला पहिली वेलांटी पाहिजे म्हणून हे चुकीचं असतं, आणि क्रीडाला हे दुसरी दुसरी वेलांटी म्हणजे दुसरी ही पाहिजे होती वेलांटी, म्हणजे क्रीडा झाला असतं, म्हणून ऑप्शन सी देखील चुकीचं ठरतं. फक्त ऑप्शन ए जे आहे तर ते शिबिर हेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे, तेच आपला शुद्ध शब्द असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, नामा निराळा होणे म्हणजे काय? तर आता चार अर्थ दिलेले आहेत. हात टेकणे, हात झटकणे, हात आखडणे की हातावर तुरी देणे. तर नामा निराळा होणे म्हणजे आपण काय म्हणतो? हात झटकणे, हात झटकून बाजूला होणे म्हणतो आपण, म्हणजे नामा निराळा होणे म्हणजेच हात झटकणे. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, तल्लीन होणे म्हणजे काय? तर आता तल्लीन होणे म्हणजे काय? तर आपण काय म्हणतो? भान हरपणे म्हणतो किंवा मग्न होणे म्हणतो. तल्लीन होणे, मग्न होणे म्हणजेच भान हरपून जाणे म्हणतो. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. बाकी तीन ऑप्शन ते चुकीचे अर्थ आहेत. म्हणजे तल्लीन होणे म्हणजे काय? तर भान हरपणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, दिलेल्या पर्यायातील कोणत्या शब्दाचे दिलेले सर्व अर्थ बरोबर आहेत? तर आता पक्ष, बाजू, पंधरवडा, परका, तर हे बरोबर आहेत का? तर हे चुकीचं आहे. बाजू, पंधरवडा, परका हा त्याच्यासाठी शब्द नसतो, बाजू आणि पंधरवडा येतो. त्याप्रमाणे नग, नग म्हणजे काय? त्याला आपण पर्वत देखील म्हणतो, वस्तू म्हणतो आणि दागिन्याचे नग म्हणतो. म्हणजे हे ऑप्शन बी जे आहे तर तिथे आपल्याला योग्य दिसत आहे. बाकी इथे दंड, दंड म्हणजे काय असतं? काठी असते, शिक्षा असते, पण बाहू हा नसतो, म्हणून हे कट होतं. आणि आकार म्हणजे काय? आकृती आणि कल, दर आणि कल, तर ह्यात हे देखील चुकीचं ठरतं. म्हणजे फक्त ऑप्शन बी जे आहे ते आपल्याला चार म्हणजे हे योग्य ठरतं, कारण नग म्हणजेच पर्वत, वस्तू आणि दागिना, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं योग्य पर्याय असणार आहे, योग्य अर्थाचे शब्द आहेत ते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, पुढील नामासाठी योग्य विशेषण निवडा. थंडी. तर आता थंडी, थंडी कशी असते? एक गुलाबी थंडी असते आणि दुसरी जी थंडी असते आपल्या इकडची त्याला आपण बोचरी थंडी म्हणतो. गुलाबी आणि बोचरी म्हणजे बोचरी थंडी आपण म्हणतो. म्हणजे योग्य विशेषण काय असेल तर बोचरी थंडी. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, पुढील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर कोणते? तर आता अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होणार आहे? तर इथे त ल पा भू ळी ज असं दिले. तर आपण काय म्हणतो? तर तर यापासून भूजल पातळी हा शब्द तयार होतो. काय होतो? भू भू ज ल पातळी. तर यातला अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर काय येणार आहे? भूजल पातळी, म्हणजे त जो आहे तर तो पाचवा शब्द असणार आहे. पातळी एकूण सहा शब्द आहे, तर पातळी म्हणजे पाचवा शब्द काय होतो? तर यातला ऑप्शन ए मध्ये दिलेला आहे त जो आहे तर तो पाचवा शब्द येणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस, सचिनच्या जबरदस्त फटकेबाजीमुळे खेळाला अनपेक्षित कलाटणी मिळाली. या वाक्यात विशेषण ओळखायचं आहे आपल्याला. म्हणजे विशेषण म्हणजे काय असतं, नामाबद्दल विशेष माहिती सांगतं. तर सचिन हे यातलं नाम आहे. तर असं सचिननं काय केलं आहे, फटकेबाजी केलेली आहे. पण कशी फटकेबाजी केली आहे, तर त्याने जबरदस्त फटकेबाजी केलेली आहे. म्हणजे जबरदस्त हे काय असणार आहे, या दिलेल्या वाक्यातील विशेषण असणार आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, जबरदस्त. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस. तर काय दिलेलं आहे इथे, वाक्यप्रचार पूर्ण करा, हातावर टिंबटिंब देणे. तर मागाशीच एका पर्यायामध्ये आपण पाहिलेलं होतं. तर हातावर काय म्हणतो आपण, तुरी देणे, म्हणजे निसटून जाणे एखाद्याच्या हातातून. म्हणजे आपण म्हणतो चोर पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निसटून गेले, म्हणजे हातावर तुरी देणे म्हणजे काय, पळून जाणे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते वाक्यप्रचाराचं म्हणजे योग्य अर्थ असेल, हातावर तुरी देणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस. खालीलपैकी किती संख्यातील अंकांची बेरीज वर्गसंख्या आहे? वर्गसंख्या विचारली आपल्याला. तर सात आणि किती येतं, आठ. आठ वर्ग आहे का नाही, म्हणजे हे तर नाही. सहा आणि तीन किती असतं, नऊ, म्हणजे ही वर्गसंख्या आहे. तीन आणि किती असतं, चार, ही वर्गसंख्या आहे. नऊ सात सोळा असतं, ही वर्गसंख्या आहे. सात आणि सात चौदा असतं, ही नाही. मग शंभर दहाचा वर्ग आहे. चौसष्ट आता आठचा वर्ग आहे, पण हे घन पण आहे, पण हे वर्ग आणि घन येत नसतं. एक्क्याऐंशी आठ म्हणजे सहा, म्हणजे एक्क्याऐंशी काय आहे, म्हणजे संख्यांचं विचारलं आहे. म्हणजे हे आठ आणि एक ह्याची नऊ बेरीज होते, ही एक आहे. नऊ चार तेरा ही नाही, नऊ शून्य नऊ म्हणजे ही ही एक आहे, यांची बेरीज नऊ येते. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर अशा एकूण किती संख्या आहेत, तर एकूण पाच संख्या आहेत. पाच ना किती, सहा संख्या आहेत. म्हणजे हे सहा आणि तीन नऊ, इथे एक आहे, इथे एक आहे, परत इथे एक आहे, त्यानंतर हे इथे एक आहे, इथे एक आहे आणि अजून कुठे आहे तर तर ही शंभर एक आहे. म्हणजे एकूण तुम्हाला दिसते सहा ज्या आहेत संख्या अशा त्रेसष्ट एकतीस सत्त्याण्णव शंभर एक्क्याऐंशी नव्वद या सहा संख्या दिलेल्या अंकाची बेरीज केली तर त्या वर्गसंख्या येतात. म्हणून किती आहेत तर एकूण सहा आहेत. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न अक्षरमालेवरती आधारित आहे, प्रश्न बावीस व तेवीस. तर आता इथे वर तुम्हाला अक्षरमाला दिलेली आहे आणि त्याच्या खाली प्रश्न दिलेले आहेत. तर प्रश्न क्रमांक बावीस काय दिलेला आहे, वर दिलेल्या अक्षरमालेतील मध्यभागी असलेल्या अक्षराच्या उजवीकडे दहाव्या स्थानावर कोणते अक्षर आहे? तर आता मध्यभागी असलेलं अक्षर, आता इथे पाच आणि पाच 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 एकूण पंचवीस अक्षरे दिलेली आहेत तुम्हाला इथे. म्हणजे इथे वाय दिलेला नाही म्हणून एकूण पाच पाचचे गट दिलेले आहेत. म्हणजे हे इकडचे दहा इकडचे दहा वीस गेले. आता हे के एल गेलं, एन ओ गेलं, राहिला कोणता शब्द मधला, यम. तर आता मधल्या अक्षराच्या उजवीकडे दहावं, अक्षर म्हणजे उजवीकडे दहावं अक्षर कोणतं आहे? तर पहिलं एन आहे, दुसरं ओ आहे, तिसरं पी, चौथं क्यू, पाचवं आर, सहावं एस, सातवं टी, आठवं नववं दहावं. दहावं काय येतं? डब्ल्यू येतं. म्हणजे दहाव्या स्थानावर कोणते अक्षर आहे मधल्या अक्षराच्या? तर ते डब्ल्यू असणार आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस. तर हा देखील ह्या अक्षरमालेवरती आधारित प्रश्न आहे. तर वर दिलेल्या अक्षरमालेतील एचच्या अक्षराच्या उजवीकडील अकराव्या स्थानावर कोणते अक्षर आहे? एचच्या उजवीकडील अकराव्या स्थानावर कोणतं अक्षर आहे आपल्याला शोधायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं एच, तर आता एच कुठे आहे? तर या ठिकाणी आहे. तर इथून पुढे अकरा मोजायचे, म्हणजे ही एक दोन आणि ही पाच, म्हणजे पाच आणि दोन सात, सात आणि ही चार अकरा, म्हणजे अकरावं शोधायचं होतं. तर कोणतं येतं? यस जे अक्षर आहे तर एचच्या उजवीकडे अकराव्या नंबरला असणार आहे. म्हणून आपला आन्सर काय असेल तर ऑप्शन बी मध्ये दिले तुम्ही इथे पाहू शकता. तर यस जे अक्षर आहे तर ते एचच्या उजवीकडून अकरावं आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस. काय दिलेलं आहे इथे? आजोबा व नातू यांच्या वयात पन्नास वर्ष इतका फरक आहे. त्यांचे एकूण वय चौऱ्याहत्तर वर्ष असेल तर पाच वर्षापूर्वी आजोबांचे वय किती वर्ष असेल? तर आता इथे आजोबा आणि नातू यांच्या वयात पन्नास वर्ष इतका फरक दिलेला आहे. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आता आपण काय करायचं, आजचे आजोबाचे वय जे आहे तर ते सुरुवातीला एक्स मानायचं व नातवाचे वय काय मानायचं, वाय मानायचं. तर दोघांच्या वयातील फरक किती दिलेला आहे, म्हणजे आजोबांचं वय वजा नातवांचं वय यांचे फरक किती दिलेला आहे, पन्नास दिलेला आहे. आणि दोघांच्या वयाची बेरीज किती दिलेली आहे, चौऱ्याहत्तर दिलेली आहे. म्हणजे आता एक्स वजा वाय बरोबर पन्नास, म्हणजे दोघांच्या वयातील फरक, कारण आजोबाचं वय एक्स आहे, नातवाचे वाय आहे. एक्स वजा वाय बरोबर पन्नास आणि दुसऱ्या समीकरणामध्ये दोघांच्या वयाची बेरीज चौऱ्याहत्तर आहे, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर चौऱ्याहत्तर. म्हणजे हे एक समीकरण हे एक समीकरण झालं. यांची जर बेरीज केली तर हे एक्स आणि एक्स किती, दोन एक्स होतात, अधिक वजा वाय कट होतात आणि हे पन्नास आणि चौऱ्याहत्तर किती, एकशे चोवीस, म्हणजे दोन एक्स बरोबर एकशे चोवीस आलं. मग एक्स बरोबर काय होणार आहे, एकशे चोवीसला हे दोन भागाकारात जाईल, म्हणजे एक्स बरोबर काय होईल, बे के बे बेसक बारा बे दोन्ही चार, म्हणजे बासष्ट जे आहे तर ते एक्स ही किंमत आली. एक्स कोणाचा आहे तर आजोबांचं आजचं वय आपण मानलेलं होतं. तर आपल्याला काय करायचं आहे, पाच वर्षापूर्वी आजोबांचं वय काढायचं आहे. याच्यामधून काय करावं लागेल आपल्याला, तर पाच वर्षापूर्वी म्हणजे पाच वजा करावं लागेल, म्हणजे बासष्टमधून पाच जर वजा केलं तर किती येतं, सत्तावन्न वर्ष येतं. म्हणजे आजोबांचं पाच वर्षापूर्वीचं वय काय असणार आहे तर ते सत्तावन्न वर्ष असणार आहे. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर तर हे ऑप्शन सीमध्ये दिलेलं आहे. आजोबांचं पाच वर्षापूर्वीचं वय किती? सत्तावन्न वर्ष असेल. तर मित्रांनो, आजचा जो आपला अमरावती शहरचा पेपर चालू आहे तर त्याच्या पार्ट वनमधील आपला हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक पंचवीस. काय दिलेला आहे इथे? प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल ते सांगा. आता इथे सिनेमाला काय दिलेलं आहे? पडदा. तर नाटकला काय येतं? आता सिनेमा आपण कशावर पाहतो? तुम्ही तर पाहिला असेल सिनेमा, तर पडद्यावर सिनेमा दाखवतात. तर तसेच नाटक कशावर दाखवलं जातं? तर नाटकाची काय असते? तर रंगमंच असतो. काय असतो? नाटकाचा रंगमंच असतो. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो अमरावती शहर चालकचा दोन हजार एकवीस साली झालेला आपला जो पेपर चालू आहे तर त्याचा आज आपण इथे पार्ट वन पाहिला, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न होते ते संपूर्ण आपण स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी मित्र तुमचे पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.